पाचगाव रोडवरील स्टेट बँक कॉलनीत ओपन स्पेस आहे. या ठिकाणी असणारं एक मोठं झाड कोसळलं आणि दोन घरांचं नुकसान झालं. सुदैवानं जीवितहानी झाली नाही. झाड कोसळल्याचं नागरिकांनी महापालिकेला कळवलं, पण त्यानंतरही उद्यान विभाग आणि पडलेलं झाड उचलून नेणारा ठेकेदार सुस्त राहिला.
पाचगाव रोड हनुमान नगर परिसरातील स्टेट बँक कॉलनीमध्ये आज दुपारी अनंत माळवी यांच्या कौलारू घरावर आणि विद्या शिंदे यांच्या घराच्या स्लॅबवर एक झाड कोसळलं. सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी पडलेलं झाड काढण्याबाबत महापालिकेनं तत्परता दाखवली नाही. झाड पडल्यामुळं दोन्ही घरांचं नुकसान झालंय. या परिसरातील नागरिकांनी उद्यान विभाग आणि झाड तोडणाऱ्या ठेकेदाराशी संपर्क साधला, पण संध्याकाळपर्यंत महापालिकेच्या एकाही अधिकाऱ्यानं लक्ष दिलं नाही. वास्तविक महापालिकेच्या हद्दीतील धोकादायक किंवा पडलेलं झाड तोडून त्याचं लाकूड स्मशानभूमीत पाठवण्यासाठी ठेकेदार नेमलाय. पडलेलं झाड तोडून नेण्यासाठी पैसे मिळत असतानाही त्या ठेकेदाराकडून कामात टाळाटाळ होतीये. त्याबद्दलही नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय.